सकाळी सकाळी ताईला बोरिंगचं पाणी
पाणी भरून झालं आणि छोट्या मुलींसोबत मस्ती करत होती.
दो चुट्टे वाली बंदर की साली, बंदर ने बोला मेरी
आपणच मस्त स्नॅप बनवत होते आणि मला बोलतात, काऊन बनवली?
मी मस्त स्कार्फ बांधली आणि निधीला पण स्कार्फ.
नाही नाही, ऑलरेडी तर काळी तर आहे, आणखीन काळी व्हायचं. इकडे तिकडे दिवसभर माझं फिरणंच चालू असतं. इतक्या उन्हामध्ये आम्ही ब्रह्मपुरीला जायला
वरून चंद्रपूर जिल्ह्यातली इतकी गरमी
आणि मी इतक्या गरमीमध्ये गाव फिरत आहे. ब्रह्मपुरीमध्ये ताईच्या घरी पोहोचलो तर सर्वजण झोपलेले होते. आम्ही गेलो आणि सर्वजण उठून गेले. ताईचे केस करून दिले आणि
भारतीचे केस करून द्यायला गेली तर भारती बोलते, तू माझे केस कधीच बरोबर करून देत नाही.
मस्त सर्व रेडी झाले आणि आम्ही बाहेर जायला निघालो. चला, तुम्ही पण आमच्यासोबत फिरायला. हा रस्ता बघून कुणा कोणाला कळला आम्ही कुठे
जे ब्रह्मपुरी साईडचे असतील त्यांना तर माहित आहे की हा रस्ता कुठे.
तर आम्ही जात आहोत अड्याळ टेकडी.
हे आहे इथलं
आम्ही समोरून न जाता आम्ही डायरेक्ट वर गेलो. आम्हाला वाटलं खूप पायऱ्या चढाव्या लागणार, म्हणून आम्ही स्कूटीने वर गेलो. इथलं परिसर आम्ही पहिल्यांदा बघ. या परिसराबद्दल मला काही माहित नव्हतं, पण आमचं अचानक बोलणं झालं तर आम्ही इथे यायला निघालो. ब्रह्मपुरी तालुक्या येथील अड्याळ टेकडीवरील वनशीने नटलेल्या या परिसरात संत तुकडोजी महाराजांनी 31 जुलै 1967 ला गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर अध्यात्म केंद्रावर स्थापना केली. तुकाराम दादांनी ध्यान योग मंदिरात मोहन साधण्याकरिता बनवले. 1967-68 या काळात राष्ट्रसंतांनी पाच वेळा भेट दिली. याच्या अंदर काय आहे हे माहित नाही, पण हे स्थळ डोळ्याने पाहण्याचे नाही तर आत्मा अनुभवण्याचे स्थळ. आणि इथे आश्रम पण आहे. आमच्या पुरूने माझ्याकडे चप्पल आणून दिली. बोलते की चला जाऊ आता. खूप काय पाहायचं राहून गेलं. बोलतात की इथे एक हत्ती आहे आणि त्या हत्तीच्या तोंडामधून जावं आणि तिथेच विहीर पण आहे. वातावरण खराब झाल्यामुळे आम्ही लवकर निघालो घरी. तिथून जायचं मन तर नाही होत होतं, पण वातावरण खराब झाल्यामुळे आम्ही लवकर जायला निघालो घरी. आणि रस्त्यामध्ये आम्हाला पावसाने पकडले पण. असं वाटत होतं मस्त जोरात आलं पाहिजे पाऊस. असं पण ओलं व्हायला कुठं मिळतं आता. पण पाऊस काही आला, थोडं आलं आणि थांबून गेलं. घरी जाता जाता आम्ही आईस्क्रीम खाऊन घेतला. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.